NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लोणी काळभोर येथील बहुचर्चित रामदरा पुलाबाबत 2 दिवसापूर्वी सिंचन विभागाने जुना पूल पाडून नव्याने पूल बांधण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने आज पाटबंधारे विभागाचे अधिकारी व नवीन पुलाचे कॉन्ट्रॅक्टर यांनी रामदरा पूल या ठिकाणी पाहणी केली आहे. या कामासाठी जिल्हा बँकेचे संचालक, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री प्रदीपदादा कंद यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी हवेलीचे सरचिटणीस श्री कमलेश दत्तात्रय काळभोर यांचा पाठपुरावा सुरू आहे. या प्रसंगी प्रदीपदादा यांनी अधिकाऱ्यांना फोन करून लवकरात लवकर काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या, तर अधिकाऱ्यांनी 2च दिवसात काम सुरू केले असे आश्वासन दिले. या प्रसंगी भाजपा हवेली तालुका सरचिटणीस श्री कमलेश दत्तात्रय काळभोर, भाजपा किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष तानाजी अप्पा काळभोर, पाटबंधारे विभागाच्या शाखा अभियंता पल्लवी जोशी मॅडम, पत्रकार बापूसाहेब काळभोर, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष संकेत काळभोर, उपाध्यक्ष जयेश खेतमाळीस, सौरभ काळभोर, अजिंक्य दुघाने आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.